महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विद्यार्थ्यांना वाहतूक नियमनाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण. RC Patel pharmacy कॉलेजमध्ये महामार्ग पोलीस व NHAI यांचा संयुक्त उपक्रम. माननीय अप्पर महासंचालक ADG यांच्या निर्देशानुसार Guideline to Engineer Student at Traffic Points in Conjunction with the Police या उपक्रमाअंतर्गत शिरपूर महामार्ग पोलीस केंद्र आणि NHAI यांच्या संयुक्त विद्यमाने RC Patel pharmacy college, Shirpur येथे विद्यार्थ्यांसाठी विशेष वाहतूक जनजागृती व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम माननीय पोलीस उपअधीक्षक मॅडम, नाशिक विभाग तसेच माननीय पोलीस निरीक्षक मॅडम, धुळे उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या कार्यक्रमात महाविद्यालयातील अंतिम वर्षाच्या सुमारे 200 विद्यार्थी, प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, शिरपूर टोल अधिकारी आणि कर्मचारी तसेच महामार्ग पोलीस केंद्र शिरपूरचे अधिकारी कर्मचारी सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या पहिल्या टप्प्यात कॉलेजच्या सेमिनार हॉलमध्ये PPT सादरीकरणाद्वारे विद्यार्थ्यांना वाहतूक चिन्हे, त्यांचा अर्थ, उपयोग, वाहतूक नियमनाची गरज याबाबत सखोल मार्गदर्शन करण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना शहरातील विविध ठिकाणी ऑन रोड प्रात्यक्षिक प्रशिक्षण देण्यात आले. सिग्नल व्यवस्थापन, ब्लाइंड स्पॉटवर घ्यावयाची काळजी, अपघात टाळण्यासाठी आवश्यक ती सतर्कता आणि खबरदारी याविषयी प्रत्यक्ष अनुभवातून शिकवण्यात आलं. त्यासोबतच राष्ट्रीय महामार्गावरील पॉइंटेड लाईन, सिग्नल बोर्ड्स आणि चिन्हांचे प्रात्यक्षिक दर्शन घडवून त्याचा अर्थ समजावण्यात आला. NHAI अधिकाऱ्यांनी टोलवेवरील सुविधा आणि अपघातानंतर तात्काळ प्रतिसाद प्रणाली आणि प्रवाशांना मिळणाऱ्या सेवा याविषयी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कार्यक्रमाच्या समारोपास विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला. कार्यक्रमाची यशस्वी सांगता करण्यात आली. PSI Bhushan Patil, staff, महामार्ग पोलीस केंद्र शिरपूर यांच्या संयोजनात पार पडलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांमध्ये वाहतूकविषयक शिस्त, जनजागृती आणि जबाबदारीचे बीज पेरणारा ठरला.